श्री स्वामी समर्थ. स्वामी महाराजांच्या कृपेने तुमच्या सर्व इच्छा मनोकामना पूर्ण हो. आज आहे शुक्रवार आणि शुक्रवार म्हणजेच माता लक्ष्मीचा वार. या दिवशी जर आपण काही उपाय केले, काही सेवा केल्या तर त्या खूप म्हणजे खूप प्रभावी ठरत असतात. भरपूर वेळा आपल्या आयुष्यामध्ये अनेक अडचणी, अडथळे, संकटे असतात. ते काही संपायचं नाव घेत नाही. एक संकट संपलं की दुसरं संकट हे तयारच असतं. तसेच घरामध्ये आर्थिक टंचाई असते. सर्व गोष्टींचं सोंग आणता येतं, पण पैशाचं सोंग हे कधीही आणता येत नाही. अशा वेळी काय करावं आणि काय नाही हे देखील सुचत नाही. तर आपल्याला शुक्रवारी महिलांनी पर्समध्ये एक वस्तू ठेवायची आहे की ज्यामुळे या सर्व समस्या दूर होतील व आपल्या घरामध्ये पैसा यायला सुरुवात होईल. आपण जी काही मेहनत घेत आहोत त्याचा देखील मोबदला आपल्याला मिळेल. आपल्या घरामध्ये कुठून ना कुठून पैसा हा नक्की येईल. तर कोणती वस्तू ठेवायची आहे हे जाणून घेण्या अगोदर तुम्ही चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला लाईक करा आणि सबस्क्राईब देखील करा. कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ किंवा ओम महालक्ष्मी नमः लिहायला विसरू नका. तर आपल्याला पर्समध्ये जी वस्तू ठेवायची आहे ती तुम्ही शुक्रवारी सकाळी किंवा शुक्रवारी संध्याकाळी जरी ठेवली तरी पण चालेल. आपल्याला देवापुढे बसायचं आहे, माता लक्ष्मीपुढे बसायचं आहे. पहिल्यांदा तुमची रोजची जी देवपूजा आहे ती देवपूजा करून घ्या. त्यानंतर आपल्याला एक शुद्ध तुपाचा दिवा प्रज्वलित करायचा आहे किंवा तुम्ही तिळाच्या तेलाचा, मोहरीच्या तेलाचा दिवा प्रज्वलित करू शकता. एक प्लेट घ्यायची आहे, त्यामध्ये अखंड तांदूळ ठेवायचे आहे. तांदूळ हे कुठेही तुटलेले फुटलेले नसावे. तांदळाचे अख्खे दाणे ठेवायचे आहे. त्या तांदळावरती आपण हळदी कुंकू अर्पण करायचं आहे आणि नंतर त्यावरती आपण मातीची पंती किंवा कणकेचा दिवा हा ठेवू शकता. आपण दिव्यामध्ये तेल टाकल्यानंतर चिमूटभर हळद देखील टाकायची आहे. हळद ही माता लक्ष्मीला आकर्षित करत असते, तसेच आपला गुरुग्रह देखील बळकट करत असते. त्यामुळे आपण जेव्हा दिवा प्रज्वलित करत असतो, अगदी रोज जरी तुम्ही दिव्यामध्ये हळद टाकली तरी पण चालेल. आता आपल्याला एक लाल वस्त्र घ्यायचं आहे. अगदी छोटासा लाल कपडा घेतला, आपल्या हाता एवढा असला तरी पण चालेल. हे लाल वस्त्र तुम्ही एखाद्या तामणामध्ये ठेवायचं आहे आणि त्यानंतर आता आपल्याला 1 रुपयाचं नाणं घ्यायचं आहे. आपल्याला माहीतच आहे की पैसा हा नेहमी पैशावाल्याकडेच आकर्षित होत असतो. त्यामुळे आपल्या पर्समध्ये थोडा का होईना पैसा असणं खूप गरजेचं आहे. अगदी रिकामी पर्स कधीही ठेवायची नाही. आत्ताच्या काळामध्ये आपण फोनपे करतो, गुगल पे करतो, त्यामुळे आपल्या पर्समध्ये पैसा नसतो. पण असे कधीही करायचे नाही. पर्समध्ये अगदी तुम्ही 10 रुपये, 20 रुपये का होईना पण ठेवत चला. पर्स कधीही रिकामी ठेवायची नसते. आता हे 1 रुपयाचं नाणं घेतल्यानंतर आपल्याला त्या लाल वस्त्रावरती ठेवायचं आहे. त्या 1 रुपयाच्या नाण्यावरती आपल्याला हळदी कुंकू लावायचं आहे. थोड्याशा अक्षता अर्पण करायच्या आहे. त्यानंतर आता आपण 2 लवंगा त्यावरती ठेवायच्या आहे. लवंगा या साबूत असाव्या, कुठेही तुटलेल्या फुटलेल्या नसाव्या. अशी साबूत लवंगा आपल्याला 2 लवंगा त्या रुपयावरती ठेवायच्या आहे. त्यानंतर 2 हिरवी विलायची देखील आपण त्या लवंगावरती म्हणजे त्या रुपयावरती ठेवायची आहे. तसेच 2 भीमसेनी कापराच्या वड्या आपण त्यावरती ठेवायच्या आहे. भीमसेनी कापूर नसेल तर तुम्ही साधा कापूर घेतला तरी पण चालेल.
जिथे पूजेचं साहित्य मिळतं तिथे तुम्हाला भीमसेनी कापूर सहजपणे मिळून जाईल. आता हे सर्व झाल्यानंतर हे एकत्रितपणे बांधून घ्यायचं आहे आणि आपल्या उजव्या हातामध्ये ही जी काही पोटली आहे ती ठेवायची आहे आणि माता लक्ष्मीचा तुम्ही ओम महालक्ष्मी नमः, ओम महालक्ष्मी नमः हा मंत्र 108 वेळा म्हणायचा आहे किंवा तुम्ही महालक्ष्मी अष्टक 11 वेळा देखील म्हणू शकता. तुम्हाला महालक्ष्मीचा जो काही मंत्र येत असेल तो मंत्र तुम्ही म्हणायचा आहे. माता लक्ष्मीकडे अगदी मनोभावे मनापासून प्रार्थना करायची आहे की माझ्या घरामध्ये खूप अडचणी, अडथळे, संकटे आहे, घरामध्ये पैसा येत नाही, पैसा आला तर तो स्थिर राहत नाही. अगदी कळवळीने तुम्ही माता लक्ष्मीला सांगायचे आहे. त्यानंतर ही जी काही पोतली आहे तिला आपण हळदी कुंकू अर्पण करायचं आहे आणि माता लक्ष्मीच्या चरणांजवळ आपल्याला ती पोतली ठेवायची आहे. नंतर अर्धा तास झाल्यानंतर किंवा अगदी 1 तासाने तुम्ही ती पोतली तिथून उचलून घ्यायची आहे आणि आपल्या पर्समध्ये ठेवायची आहे. जिथे तुम्ही पर्समध्ये पैसे ठेवता, मग छोटं पॉकेट असो किंवा मोठं पॉकेट असो, तर महिलांनी ही पोटली आपल्या पर्समध्ये जरूर ठेवावी. यामुळे आपल्या घरामध्ये पैसा यायला सुरुवात होईल व आपली पर्स ही कधीही रिकामी राहणार नाही. हा उपाय, ही सेवा तुम्हाला शुक्रवारच्या दिवशीच करायची आहे. अगदी ही सेवा कोणी पण केली तरी पण चालेल, पण शक्यतो महिलांना पर्समध्ये या वस्तू ठेवायच्या आहे. मग महिलांनीच ही सेवा करायची आहे. आणि जर आपल्याला वाटत असेल की आपल्या पतीकडे देखील पैसा असावा, पैसा हा कायमस्वरूपी असावा, तर तुम्ही पतीच्या पॉकेटमध्ये देखील ही वस्तू ठेवू शकता किंवा तुम्ही त्यांना सेवा करायला लावली तर अतिउत्तम होईल. तुम्हाला जर व्हिडिओ आवडला असेल तर चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.